नमस्कार, मी प्रीती सातव. माझ्या गोकुळधाम परिसरातील नागरिकांनो, मागील काही दिवसापासून आपल्या भागात पाण्याचा दाब खूप कमी झाला आहे आणि याबाबत विभागातील अनेक टॉवर, इमारती आणि सोसायटी यांच्याकडून मला तक्रारी प्राप्त झाल्या. मी याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला की कुठची लाईन लिकेज आहे का, कसं काय पाणी कमी होते आणि याचा शोध घेतला. त्यावेळेला मला माहिती मिळाली की मालाड जलाशय, मालाड रिझर्वायरमधून जिथे दहा पाऊंड दाबाने पाणी पुरवठा होतो तो आता फक्त सात पाऊंड दाबाने होतोय. आणि अशी माहिती मिळाली त्यावेळी मी सोमवारी म्हणजे आज तात्काळ जल अभियंता पुरुषोत्तम माळवदे यांची महानगरपालिका मुख्यालयात चर्चा केली, त्यांची भेट घेतली आणि त्यांना या भागातील पाणी पुरवठा दिवाळीपूर्वी सुरळीत करावा अशी विनंती केली. त्यावेळेला त्यांनी त्या दृष्टिकोनातून पी दक्षिण विभागाच्या सहाय्यक अभियंता यांना निर्देश दिले आणि त्यांनी सुद्धा जल अभियंत्यांनी विभाग कामाला लागलं असून ते आता प्रत्यक्ष विभागात पाहणी करणार आहेत, प्रेशर चेक करणार आहेत. कारण त्यामुळे दिवाळीपूर्वी पाण्याची समस्या सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न आपल्या विभागाची मी नगरसेविका या नात्याने करत आहे. आपल्या सगळ्यांची दिवाळी आनंदात साजरी व्हावी यासाठी मी सतत कटिबद्ध आहे. तुमचं सुख, तुमची सोय हाच माझा संकल्प आहे आणि ही लढाई आपल्या सगळ्यांची आहे आणि ती निकालात येईपर्यंत मी थांबणार नाहीये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.